मुख्यमंत्री कार्य युवा प्रशिक्षण अंतर्गत राज्यभरातल्या प्रत्येक शाळेवर एक ट्रेनी शिक्षकांची नेमणूक करण्यात आली. गेल्या चार महिन्यापासून हे शिक्षक शाळेवर अविरतपणे काम करतायत आणि त्यांचा पगार रखडलेला आहे. त्यामुळे आष्टीच्या गट शिक्षण अधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये निवेदन देण्यासाठी हे सर्व शिक्षक आलेत. काय त्यांची मागणी अ, विचारू त्यांना, काय सांगाल?
सर, आमचं चार महिने झाले पेमेंट नाही झाले आणखी आणि आम्हाला आणखी कालावधी वाढून भेटावं ही आमची अपेक्षा आहे.
सध्या तुम्हाला किती कालावधी आहे आणि कशा पद्धतीने ही नेमणूक केली? किती दिवस तुम्हाला शिकवायचं? दररोज किती तास शिकवता शाळेवर? काय सांगाल?
आम्ही दिवसभर शाळेवर असतो, दिवसभर काम करतो.
अजूनही काही आपल्यासोबत शिक्षक आहेत, त्यांना विचारू. अ, काय सांगाल, किती दिवसापासून नेमणूक झाली, काय तुमची मागणी?
आमची नेमणूक सहा आता चार महिने होऊन गेले तरी आमचा पगार आज आणखी झाला नाही तरी.
साधारणतः महिन्याला किती पगार देण्याचं ठरलेलं आहे काय?
प- द- दहा सहा ते दहा हजार शिक्षणानुसार ठरलेला आहे.
आता काय सांगाल?
आत्ता आम्हाला सांगण्यात येत आहे की पगार होईल, पण लवकरात लवकर व्हावा ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
अजूनही काही शिक्षक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. तुम्ही काय सांगाल?
चा <clears throat> आतापर्यंत आम्ही सहा महिने अ, चार महिने झालं की आमची निवड होऊन, अ, पण तरी पण आमचा अजून पगार झालेला नाही. आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर आमचा पगार झाला पाहिजे आणि कार्यकाळ पण आमचा वाढून वाढून भेटला पाहिजे आम्हाला.
हम्म. अशा पद्धतीने या सर्व शिक्षकांची मागणी होत आहे. सहा महिन्याचा कालावधी या सर्व शिक्षकांना दिलेला आहे, परंतु आणखी सहा महिन्याचा कालावधी वाढावा अशी आष्टी तालुक्यातल्या या सर्व शिक्षकांची मागणी होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.